Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर आज आपण आशा स्वयंसेविका यांच्याशी संदर्भित व्हिडिओ बनवणार आहोत व हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही जर एक आशा स्वयंसेविका असाल किंवा त्याच्या त्याच्याशी आशा सेविकेशी संबंधित कुठलीही व्यक्ती असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओमधून सोडून जाऊ नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये पाठवायला विसरू नका. तर बघा की मार्गदर्शक सूचना पी आय पी सन दोन हजार तेवीस चोवीस. तर मंजूर पी आय पीनुसार ग्रामीण आशांकरिता कामावर आधारित मोबदला दोन हजार तेवीस चोवीस. तर आता ब बघा कार्यक्रमाचं नाव काय काय आहे? R C H one matern maternal health म्हणजे village health and nutrition day. तर व्ही एच एन डी. तर व्ही एच एन डीसाठी आता यात आशांनी काय ॲक्टिव्हिटी करायची आहे बघा. गाव पातळीवरील व्ही एच एन डीचे आयोजन करण्याकरता प्रत्येक आशाला प्रतिसत्रासाठी दोनशे रुपये हा मोबदला ग्रामीण आशांकरता मिळणार आहे. त्यानंतर बघा दुसरी योजना म्हणजे जननी सुरक्षा योजना, यालाच आपण जे एस वाय असे देखील म्हणतो. तर जे एस वायमध्ये गर्भवती महिलेस प्रसूतीच्या पूर्वी जर सर्व तपासण्या पूर्ण केल्या किंवा पूर्वसेवा दिल्या, म्हणजे तिच्या गरोदरपणात जर तिला सर्व से पूर्व ज्या काही सेवा असतात त्या जर दिल्या तर ग्रामीण आशांकरिता प्रति लाभार्थी तीनशे रुपये मोबदला हा असणार आहे. त्यानंतर बघा ज जे एस वाय म्हणजे जननी सुरक्षा योजनेअंतर्गतच जर लाभार्थींनी संस्थात्मक प्रसूतीकरता प्रवृत्त केले व आरोग्य संस्थेत दाखल करताना जर ती आशा उपस्थित असेल तर आशा असेस गा प्रति लाभार्थी तीनशे रुपयाचा लाभ या योजनेअंतर्गत मिळणार आहे. म्हणजे जे एस वायसाठी सहाशे रुपये टोटल लाभ असणार आहे. तर त्यानंतर बघा बालकाच्या आरोग्यात जर गंभीर धोका असल्यास पात्र गरोदर मातांचा मॅन्युअल व्हॅ व्हॅक्यूम ॲस्पिरेशन म्हणजे M V A, electric vacuum aspiration म्हणजे ई व्ही ए पद्धतीने जर गर्भपात करण्याकरता लाभार्थिनीला जर त्या आशाने आरोग्य संस्थेमध्ये आणलं तर अशा प्रत्येक लाभार्थ्यासाठी त्या आशास दीडशे रुपये हा मोबदला मिळणार आहे. त्यानंतर बघा गर्भनिरोधक साधनांच्या अपयशामुळे राहिलेल्या सात आठवड्यापर्यंतच्या पात्र गरोदर मातांचा औषधीय पद्धतीने म्हणजे medical medical method of abortion M M एद्वारे जर गर्भपात करण्यासाठी लाभार्थ्यांना आशाने जर शासकीय रुग्णालयात आणलं व त्यानंतर गर्भपात केल्यानंतर तिला दोन भेटी देऊन जर पाठपुरावा केला तर या कामासाठी त्या ग्रामीण आशा एका ग्रामीण आशेस प्रति लाभार्थी दोनशे पंचवीस रुपये मिळणार आहेत. त्यानंतर बघा पुढचं आहे मातृवंदना यो प्रधानमंत्री मातृवंदना योजना. तर या योजनेसाठी देखील दोनशे रुपये त्या आशाला मिळणार आहेत. तर ते कसे मिळणार ते आपण बघूया. तर बघा P M M V Y म्हणजे आशा स्वयंसेविकांनी जर गर्भवती महिलेचे बारा आठवड्याच्या आत नोंदणी नोंदणी करून जर फॉर्म भरला तर तिला शंभर रुपये इतका मोबदला मिळतो. त्यानंतर समजा गर्भवती महिलेच्या सर्व तपासण्या पूर्ण करून प्रसूतीकरता जर शासकीय संस्थेमध्ये संदर्भित केले तर पन्नास रुपये आणि बालकास दुसरा पेंटा झाल्यानंतर पन्नास रुपये इतका, म्हणजे टोटल दोनशे रुपये इतका P M M V Y या यासाठी प्रति आशाला मिळणार आहे. तर यानंतरचा आशांचा कामावर आधारित मोबदला आपण पुढील व्हिडिओत बघणार आहोत, त्यामुळे याचा पुढचा भाग देखील बघायला तुम्ही मिस करू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.